नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात फुलाचं सेटिंग होताना करपा असेल, फळ पोखरणारी अळी असेल, पानं टिकवण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, आपण साधारणतः या ठिकाणी 2048 व्हरायटीच्या 35 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपला व्हिडिओचा विषय आहे की ज्या वेळेस टोमॅटोमध्ये फुल सेटिंग सुरू होतं तेव्हा फळावर येणारे टिपके, गेरवा, जांतो आणि करप्यापासून नियंत्रण कसं मिळवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
विजय सुदाम सोनवणे.
मोठ्याने बोल ना माझ्यासारखं.
विजय सुदाम सोनवणे, मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार? तू डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून.
हो.
कोबीच्या प्लॉटमध्ये मार्गदर्शन घेतलं, टोमॅटोमध्ये घेतलं, काय वाटलं तुला सातत्याने
हो, आणि तांबाट्यावर कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि फुल पाऊस चालू होता लावल्यापासून.
या प्लॉटला फुल पाऊस चालू होता,
आणि बाकीचे प्लॉटच जमले नाही इकडं, फक्त हाच एवढा बरा आहे.
बरं आहे ना?
हो,
तुला काय वाटतं, चांगलं आहे, बरं आहे?
चांगला आहे, एकदम छान आहे. सेटिंग बिटिंग सगळं, काही
कुठं काय तुला नागाळीचा प्रादुर्भाव, जाणतो करपा दिसत नाही, टॉप आहे.
करपा बिरपा सगळं स्टॉप, काहीच नाही. तसं बाकीच्यांच करपा हे सर्व.
पण मग आपण जे तुला मोबाईलवर वेळापत्रक येतं ते वापरून 3 वर्षामध्ये कोबी असेल, टोमॅटोमध्ये फायदा झाला का?
हो, मग 100% टायमिंग घेतल्यावर फायदाच आहे.
तुझं वय काय?
19.
19. हा, तुझे पप्पा नाही आज, ठीक आहे. पण तुझ्या वयातील म्हणजे तुझ्यापेक्षा मोठे असतील, काय वाटतं म्हणजे जो काही आपण अँड्रॉइड मोबाईल वापरतो, यूट्यूब असेल, सोशल मीडिया, ते बघून तू 3 वर्षापासून डॉक्टर किसानला जोडला, त्याचा फायदा तुला झाला का?
हो, 100% फायदा झाला.
झाला ना?
हो, नक्की 100.
नक्की झाला असेल तरच हो. मग तुझा मोबाईल नंबर सांग.
हो, मग 100% आहे ना. 80 80 60 79 15.
80 80 60.
79 15.
तुला फोन आले तर जे खरं आहे ते, आणि इथला ॲड्रेस पण दिला आहे, इतर आजूबाजूचे शेतकरी प्लॉट येऊन बघू शकतात.
हो.
आपला व्हिडिओचा विषय काय आहे मित्रांनो, की ज्यावेळेस फुल सेटिंग सुरू होतं म्हणजे फुलातील फळामध्ये रूपांतर होतं, अशा पद्धतीने हे बघा, हे तुम्ही बघताय, ज्यावेळेस फुलामधून फळात रूपांतर होतं म्हणजे 35, 36, 38 दिवसाला, त्याच दरम्यान आपल्याला फळावर येणारे टिपके असतील, जो काही झांतोमोनस असेल, करपा असेल, गेरवा असेल, खालचे पानं पिवळे पडतायत, फुलांचं फळामध्ये रूपांतर होताना आपल्याला अडचणी येतात, त्यावेळेस आपण काय फवारणी आणि काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस 35-36 दिवस होतात, फुलाचं फळामध्ये रूपांतर होतं, मग त्या ठिकाणी 20-48 असेल, आर्यमान ज्या वराट्या 55, 60, 65 दिवसाला सुरू होतात, तिथं आपल्याला 35 ते 45, 50 दिवसामध्ये खूप महत्त्वाचं कामकाज या 15-20 दिवसामध्ये करणं गरजेचं आहे. सातत्याने सुरू असलेला पाऊस, राहणारा ढगाळ हवामान, पुढे जाऊन आपल्याला दव बादलाचा सामना करायचा आहे, मग त्यावेळेस आपल्या फळांवर टिपके न येऊ देता चांगल्या पद्धतीत काम करत असताना प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कशा फवारण्या केल्या पाहिजे. ज्यावेळेस अशा फळांची सेटिंग, जे फळ तुम्ही बघतायत, छोटं छोटं फळ लागलंय, वरती पंजा दिसतोय तुम्हाला, आता तो वरती त्या बाजूला जर बघितलं तर पूर्ण पंजा सेट तुम्हाला झालेला दिसत असेल, पूर्ण पंजा सेट झालेला दिसतोय. मग अशा वेळेस फळावर टिपका येऊ द्यायचा नाही. मग आपण सूर्यप्रकाश जर चांगला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन फवारण्या मी सांगतो. पहिली फवारणी तुम्ही टाटा रॅलीचं डोड्रिओ एकरी 400 मिली, ते नाही मिळाल तर ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली अशी एक फवारणी सूर्यप्रकाश असेल तर करून घ्या. ढगाळ हवामान असेल, रिमझिम पाऊस येतोय, त्या ठिकाणी स्पॉट किलर 250 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्या. दोघांपैकी एक. पहिलं तुम्हाला सांगितलं डोड्रिओ किंवा ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली ॲमिस्टार ऑप्टी किंवा डोड्रिओ टाटा रॅलीचं 400 मिली, ते जर सूर्यप्रकाश असेल तर करायचं. रिमझिम पाऊस, ढगाळ हवामान, सातत्याने पानं ओले असतील तर स्पॉट किलर 250 मिली आणि त्याच्यासोबत रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम. त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 litre platinum, 4 kilo power solution, परत फर्टिलायझरचं 10-40-40 हे खत देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नागआळी असेल, त्याचप्रमाणे फळ पोखरणारी अळी असेल, नागाळे असेल, फळ पोखरणारी अळी असेल, पांढरी माशी असेल, इतर सकिंग पेस्ट असेल, त्या ठिकाणी तुम्हाला 200 लिटरला वायोगो 80 मिली आणि मोहेटोडी 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. हा जो पहिला स्प्रे तुम्हाला सांगितला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. पहिला स्प्रे तुम्हाला काय सांगितला, डोड्रिओ किंवा ॲमिस्टर ऑप्टी जर सूर्यप्रकाश असेल तर, जर नसेल तर स्पॉट किलर कोसाईड. त्यानंतर एक 5-6 दिवसाने तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. बुरशीनाशकची घेत असताना मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. पूर्ण सेटिंग तुमचं झालंय, 45, 48, 50 दिवस झाले, त्यावेळेस फळाची झपाट्याने फुगवण तुम्हाला करायची असेल तर त्या ठिकाणी एकरी 5 लिटर पोस्ट, 5 किलो झिंक सल्फेट आणि 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ हे एकत्र करून जर तुम्ही 48, 50, 52 दिवसाला दिलं तर या व्हरायट्या ज्या 65 म्हणजे 60-65 दिवसाला फुल फॉर्ममध्ये येतात, सुरू होतात, तुम्हाला चांगली साईज त्या ठिकाणी मिळणार, फळाचा टणकपणा असेल, त्याचप्रमाणे वजन चांगला असेल, एकसारखा रंग असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. आता मेरिऑन टचअप नंतर 2-3 दिवस जाऊ द्या, पुढचा फवारा घेत असताना तुम्हाला जैविक बुरशीनाशक IPL बायोलॉजिकलचं ॲग्नॉर 500 ग्रॅम, ॲग्नॉर 500 ग्रॅम, त्याच्यासोबत अँट्राकॉल 500 ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. काका कधी आले तुम्ही? चालेल, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, चांगलं आहे.
जे असेल ते मोकळं सांगा.
नाही, आता आपलं गेल्या वर्षी समजा
बरं, काय नाव आहे तुमचं?
यांचा रजिस्टर
देवकिसन विठ्ठल वाघ.
ओके, कुठं आहे प्लॉट तुमचा?
आठवडा.
व्यवस्थित.
1-1.5 किलोमीटर आहे. डॉक्टर किसानकडेच रजिस्टर आहे.
हो.
पण ठीक आहे, या प्लॉटवर आले तुम्ही. एकंदरीत एक प्रश्न तुम्हाला विचारतो की डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला मिळाली, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, मोबाईलवर वेळापत्रक येतं आहे, पण ते वापरून तुमचा खरंच फायदा झाला का? नसल झाला तर बिंदास यूट्यूबच्या म्हणजे कॅमेऱ्यासमोर सांगा, फायदा झाला
वापरून फायदा. आता गेल्या वर्षी 2 वर्षापासून आम्ही तुमचा प्लॉट करतो ना.
हां,
गेल्या वर्षी हिवाळी व्हरायटी 1057 त्याला पण फायदा झाला.
झाला ना.
महत्वाचं तेच आहे.
फायदा असा झाला का फळ एकदम व्यवस्थित आणि येवा पण जास्त होता. आता ते बाजार कमी होती, ते योगायोग.
हा, ते तर तुमच्या माझ्या हातात.
नाही, ते योगायोग आहे.
आपल्याला काय करायचंय, प्लॉट चांगला जमवायचा आहे
हो,
फळ
आणि खर्च आपल्याला कमी ठेवायचा आहे. कधी बाजार वाढेल आणि कधी आपल्याला फायदा होईल.
बरोबर. तेच आहे, बरोबर.
ते सांग.
आज आपलं 700, 800, 900 रुपये मार्केट आहे.
हो.
आपला प्लॉट चालू झाला, आता हा प्लॉट 30 दिवसांनी चालू होईल, त्यावेळेस 1200 राहील नाही तर 2000 राहील किंवा 500 राहील किंवा 200 राहील.
ते हा सक्सेसफुल.
पण जर 1200 आणि 1500 राहील प्लॉट आपल्या हातात नाही राहिला तर आपण काही करू शकत नाही.
मग उपयोग नाही ना.
त्याच्याकरता आपल्या प्लॉटची काळजी घेत असताना शेतकरी मित्रांनो, या सध्याच्या वातावरणामध्ये 35 ते 50-60 दिवसामध्ये कोणत्या 2-3 बुरशीनाशकांच्या फवारण्या, ड्रिपच्या ॲप्लिकेशन मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि सातत्याने तुम्हाला दर 2 दिवसाआड टोमॅटोचे व्हिडिओ मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की ज्या वेळेस फुल सेटिंग सुरू होतं त्याच वेळेस बुरशीनाशकांच्या योग्य फवारण्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.